नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, ज्यांच्याकडे Auto Stocks आहेत ना ते तर नक्की मजेतच असणार आहेत. का माहिती आहे? आज तुम्ही टाटा मोटर्स म्हणा, महिंद्रा अँड महिंद्रा म्हणा, असे स्टॉक जवळजवळ तीन तीन चार चार टक्क्यांनी वरती गेले होते. इनफॅक्ट अख्खा ऑटो इंडेक्सच जवळजवळ तीन पॉईंट तीन टक्क्यांनी वरती गेलेला आहे. सो जेव्हा मी आज ह्याचा अभ्यास करत होते की अरे आज असं काय घडलं की ज्याच्यामुळे हे सगळे स्टॉक्स वरती आहेत, तर म्हटलं थोडासा अभ्यास करूया, त्याच्या मागची कारणं काही शोधून घेऊयात. थोडा लगेचच अभ्यास केला आहे आणि आज एक छोटा short and sweet shoot and release व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकणार आहोत. अरे मला आत्ता लक्षात आलं, कोटही पांढरे आणि ते बॅकग्राऊंडही पांढरे, तेवढं आता समजून घ्या, आता काही इलाज नाही त्याला. सो आजच्या व्हिडिओमध्ये काय शिकून घेणार आहोत, तर सगळ्यात पहिल्यांदा की Auto Stocks एवढे तेजीत का आहेत. तुम्ही प्लीज याचं असं इंटरप्रिटेशन नका करून घेऊ की why are auto stocks on fire, auto स्टॉक्सला आग का लागलेली आहे, ह्याचा एक्झॅक्ट उलटा अर्थ निघेल. सो Auto Stocks तेजीत का आहेत. त्याच्यानंतर Auto Sector एवढा इम्पॉर्टंट का बरं आहे आपल्या इकॉनॉमीसाठी म्हणा, निफ्टीसाठी एवढा महत्त्वाचा का आहे हे पण शिकून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी ऑटो स्टॉक्समध्ये आत्ता जी एक रॅली आलेली आहे ही सस्टेन होऊ शकेल का नाही. आता ही कुठली रॅली म्हणते माहिती आहे का तुम्ही? जर आत्ता एक ओव्हरऑल Auto Stocks जर बघितलं ना तर हा त्याचा एक ओव्हरऑल ऑल टाईम होता सप्टेंबर दोन हजार चोवीसमधला. इकडनं जे दंड दिशी पडला होता, म्हणजे किती Auto Sector पडलेला आहे तुम्हाला बघायचं आहे का? एंटायर Auto Sector जवळजवळ तीस टक्क्यांनी पडला होता आणि तिकडनं हा जवळजवळ आत्ता त्याच्या एक ऑल टाईम हायपर्यंत पोचतोय. इनफॅक्ट जेव्हा जी एस टीची अनाऊन्समेंट केली मोदीजींनी पंधरा ऑगस्टला, तेव्हापासनं आत्तापर्यंतच जवळजवळ पंधरा टक्क्यांपेक्षा जास्ती तेजी ऑटो सेक्टरमध्ये आलेली आहे. So G S T rate cuts आणि ऑटोचा काही संबंध आहे का नाही, सगळं बघून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. पण एक गोष्ट आहे ज्याला विलंब आता करण्यात काही पॉईंटच नाही आहे, कारण आपल्या हर घर इन्व्हेस्टरला फिलिंग फास्ट टॅग यायला लागलेला आहे. भरपूर जणांनी अहिल्यानगर च्या शोसाठी तिकीटं बुक करायला सुरुवात केलेली आहे. आज मला माझी एक मैत्रीण विचारत होती, अहिल्यानगर म्हणजे नक्की कुठं चालली आहे? अहो, अहमदनगरचं नवीन नाव अहिल्यानगर आहे, I hope तुम्हाला माहिती असेल. येत्या रविवारी कार्यक्रम आहे, साडे अकरा वाजता आहे सकाळी. आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी जसं की ए आय मराठीतनं स्टॉक्स इन्व्हेस्टिंगसाठी तुम्ही कसं वापरू शकता हे शिकून घेणार आहोत. स्टॉक्स का म्युच्युअल फंड कशाने लॉंग टर्म वेल्थ क्रिएट करता येईल, त्याच्यानंतर रिटायरमेंटसाठी नक्की किती पैसे पुरू शकतात याच्याबद्दल डिस्कशन असेल, एकदम गेमिफाईड पद्धतीने असेल, खूप मजा येणार आहे. पटापट तिकीटं बुक करा, अहिल्यानगरमध्ये असेल तर कराच. पुण्यापासूनही दोनच तास आहे, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरपासूनही दोनच तास आहे. सो फटाफट तिकीट्स बुक करा, लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहेच. ओके, नाव विथ that आपण वळूयात जरा आजच्या डिस्कशनकडे परत, की सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे Auto Stocks नक्की तेजीत का बरं, त्याच्यामागे काही कारण आहे का? तर त्याच्यामागे कारण आहे जी एस टी. आता मी एक रिसेंटली व्हिडिओ पण केला होता ज्याच्यात मी हे सांगितलं की छोट्या कार्स म्हणा, टू व्हीलर्स म्हणा, बसेस म्हणा, ट्रक्स म्हणा, या सगळ्यांमध्ये ना जी एस टी अठ्ठावीस टक्क्यांवरनं अठरा टक्क्यांवरती आणलं.
काही गाड्या ज्या पेट्रोल जर असतील तर बाराशे सी सीपेक्षा कमी गाड्या आणि डिझेल असतील तर पंधराशे सी सीपेक्षा कमी गाड्या आणि जर त्यांची लांबी चार हजार मिलीमीटर्सपेक्षा कमी असेल, साधारण तेरा फूट पकडूयात, तर त्यासुद्धा अठरा टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आल्या आहेत. याच्यापैकी बऱ्याच गाड्या अठ्ठावीस टक्क्यांमध्ये होत्या आधी, आता त्या अठरा टक्क्यांवरती आलेल्या आहेत. एस यू व्हीज म्हणा, बिग कार्स म्हणा, त्याला बऱ्याच जणांना असं वाटलं की अरे बापरे, या तर चाळीस टक्क्यांमध्ये गेल्या, या आधी अठ्ठावीस टक्क्यांमध्ये होत्या, तर इथं मात्र गडबड होणार. पण तसं नाही आहे. एस यू व्हीज म्हणा, मोठ्या गाड्या, लक्झरी कार्स म्हणा, मर्सिडीजसारख्या कार्स म्हणा, ह्यांच्यावर जरी अठ्ठावीस टक्के जी एस टी असेल ना तरी सेस वगैरे पकडून त्या पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यांमध्ये जायच्या. आता त्या मात्र चाळीस टक्क्यांमध्ये आलेल्या आहेत, चाळीस टक्के फ्लॅट, नो सेस. त्याच्यामुळे चांगली गोष्ट झालेली आहे ओव्हरऑल ऑटो सेक्टरसाठी. ई व्हीजला काही नाही का हो, ई व्हीज ऑलरेडी पाच टक्क्यांमध्ये होत्या, त्याच्यामुळे त्या पाच टक्क्यांमध्येच आहेत. ही जेव्हा अनाऊन्समेंट झाली आत्ता अगदी निर्मला मॅडमनी आत्ता लेटेस्ट जी अगदी एक तीन चार दिवसांपूर्वी अनाऊन्समेंट केली होती, ती तर सरकारतर्फे अनाऊन्समेंट झाली. बऱ्याच जणांना चिंता लागून राहिली होती की अहो सरकार तर रेट कट करत आहे, पण ह्या ऑटो कंपन्या भाव कमी करणार का नाही करणार? तर आत्ता त्यांनी सांगून टाकलेलं आहे की जेव्हापासून G S T rate cut cut होतील तेव्हापासून आम्ही पण आमच्या गाड्यांचे भाव कमी करणार आहोत. किती माहिती आहे, हंडेनी सांगितलं जवळजवळ आमच्या गाड्या अडीच लाख म्हणजे टू पॉईंट फोर लॅक्सपर्यंत स्वस्त होतील. टाटा मोटर्सनी सांगितलं आमचे रेट कट जवळजवळ पासष्ट हजार ते एक लाख पंचावन्न हजार या रेंजमध्ये, गाडी किती महाग आहे किती नाही आहे त्याच्याप्रमाणे टाटा मोटर्सच्याही गाड्या स्वस्त होणार आहेत. महिंद्राने सांगितलं आमचे डिस्काउंट्स जवळजवळ एक लाख छप्पन्न हजारपर्यंत जाऊ शकतात. सो ओव्हरऑल हे मी उदाहरणं देते बरं का तुम्हाला फक्त, या लिस्टेड कंपन्या आहेत, हुंडे म्हणा, टाटा मोटर्स म्हणा, महिंद्रा महिंद्रा अँड महिंद्रा म्हणा, या सगळ्यांनी रेट कट अनाऊन्स केले, म्हणजे रेट कट म्हणा, प्राईस कमी होणार असं अनाऊन्स केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी एकदम खुश होऊन, म्हणजे काय होतं बघा ना, गाड्यांचे भाव कमी केले ना, आपोआप काय होतं, एखादा व्यक्ती म्हणाल अरे एक लाख रुपयांनी स्वस्त झाली गाडी, घेऊयात. सो डिमांड वाढेल, डिमांड वाढली की या कंपन्यांचे सेल्सचे आकडे वाढतील, सेल्सचे आकडे वाढले की आयडियली प्रॉफिट्स वाढतील. सो जेणेकरून ओव्हरऑल एक चांगला बूस्ट येईल. याच्यामुळे आज Auto Stocks तेजीत होते. पण तुम्हाला अगदी खरं सांगू का, जेव्हा मी हा व्हिडिओ केला होता बघा ऑटो स्टॉक्सचा, त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं काही सेक्टर्सला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट, काही सेक्टर्सला निगेटिव्ह इम्पॅक्ट, काही सेक्टर्सला न्यूट्रल इम्पॅक्ट. ऑटोसाठी तर व्यवस्थित पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाला आहे, पण सरकारने ऑटोला एवढं का बरं महत्त्व दिलं असेल? Auto Sector बूस्ट करण्यामागे त्यांचं काही कारण असेल का? तर शंभर टक्के कारण आहे. काय कारण आहे बघून घ्या. Auto Sector ॲक्च्युली खूप महत्त्वाचा आहे भारतासाठी. भारताच्या जी डी पीच्या जवळजवळ सात टक्के हा Auto Sector कॉन्ट्रीब्यूट करतो. त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग जी डी पी जर तुम्ही बघितलं तर याच्या तर पस्तीस टक्के जवळजवळ Auto Sector कॉन्ट्रीब्यूट करतो. तीन पॉईंट सात करोडच्या आसपास जॉब्स, बे म्हणजे रोजगार आपण जे म्हणतो, तीन पॉईंट सात करोड जॉब्स रोजगार हा हे फक्त ऑटो सेक्टरवरती अवलंबून आहे. आता तुम्ही बघा, एवढं जर असेल तर ऑटो सेक्टरला बूस्ट देणं गरजेचं आहे का नाही आहे सरकारला? तर नक्कीच आहे.
आता हे झालं फक्त Auto Sector ना, याला बॅकवर्ड लिंकेजेस आणि फॉरवर्ड लिंकेजेस पण आहेत. आता बॅकवर्ड लिंकेज म्हणजे काय? सिम्पल बघा, एक गाडी बनवायची म्हणल्यावर स्टील विकत घेणं आलं, गाड्यांची मागणी वाढली तर स्टीलची मागणी वाढणार, गाड्यांची मागणी वाढली तर टायर्स रबरची मागणी वाढणार, गाड्यांची मागणी वाढली तर त्याच्यासमोर काचा ज्या म्हणजे समोरच्या साईडला मागच्या साईडला साईडला ज्या काचा लागतात त्याची मागणी वाढणार. सो ऑटोमॅटिकली स्टील म्हणा, रबर म्हणा, ग्लास म्हणा, अशा सेक्टर्सला सुद्धा तेजी येणार का नाही? तर डेफिनेटली येणार. त्याच्यात गाडीत लागणारे एसीज म्हणा, गाडीत लागणारे म्युझिक सिस्टीम म्हणा, गाडीत लागणारे सीट्स, कुशन्स, सगळ्याला ओव्हरऑल एक डिमांड बूस्ट होतो. आणि त्याच्यामुळे एक ऑटो सेक्टरला जर तुम्ही काही बूस्ट दिला तर ऑटोमॅटिकली बॅकवर्ड लिंकेजेस ज्यांना आहेत त्यांनाही एक पॉझिटिव्ह मोमेंटम मिळतं, बरोबर. फॉरवर्ड लिंकेजेस काही आहेत का? तर नक्कीच. अहो, गाड्यांची जर मागणी वाढली तर लोक काय म्हणणार, काय कारवरती लोन आहेत का? सो बँका म्हणा, एन बी एफ सी म्हणा, यांच्यासाठी ऑटोमॅटिकली एक बूस्ट मिळू शकेल. गाडी घेणार म्हटल्यावर गाडीचा इन्शुरन्स तर आलाच, त्याच्या त्याच्यासाठी बूस्ट मिळू शकेल. सो I hope तुम्हाला लक्षात आलेलं आहे की ओव्हरऑल निफ्टी ऑटो किंवा overall auto as a space, as a sector का बरं एवढं महत्त्वाचं आहे, कारण मी म्हणलं असं एका ऑटोमुळे भरपूर इतर सेक्टर्सला सुद्धा एक चांगली तेजी मिळते. आता आपल्याला मुख्य मुद्दा काय बघायचा आहे माहिती आहे का? शेवटच्या मुद्द्याकडे आपल्याला वळायचं आहे की ही रॅली जी आत्ता झालेली आहे, मी म्हणलं सर निफ्टीनी त्याच्या ऑल टाईम हायपासनं खालती येऊन जवळजवळ तीस टक्के खालती पडून ऑलमोस्ट त्या लेव्हलला परत गेलेला आहे. तर ही रॅली सस्टेन होऊ शकेल का? तर त्याच्यामागे दोन तीन कारणं आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे हे जे G S T rate cut झालेलं आहे ना, हे फक्त या दिवाळीपुरती झाले का? तर ऑब्व्हियसली इथून पुढे कायमच G S T rate cut झालेलाच असणार आहे. सो याला म्हणायचं एक स्ट्रक्चरल चेंज. हे शॉर्ट टर्ममध्ये तर चांगले इम्पॅक्ट करतातच, पण मीडियम टू लॉंग टर्ममध्ये सुद्धा याचा इम्पॅक्ट बघितला जातो. ओके, दुसरी गोष्ट, कधी आला हा रेट कट? अगदी ऐन मोक्याच्या वेळेला आलेला आहे. दसऱ्याच्या पहिल्या दिवशी, म्हणजे या आपला नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासनं आपल्याला या रेट कटचा आपल्याला सगळ्यांना आनंद घेता येणार आहे, कारण इथून पुढे या सगळ्या गाड्यांचे भाव कमी होणार आहेत. भाव कमी झाले तर मगासारखं सेम स्टोरी, भाव कमी झाले डिमांड वाढणार, डिमांड वाढली की सेल्सचे आकडे वाढणार, कंपन्यांचे सेल्सचे आकडे वाढले की आयडियली प्रॉफिट्स वाढायला पाहिजेत. सो परत शॉर्ट टर्ममध्ये तरी रॅली आहेच आहे, मीडियम टू लॉंग टर्ममध्येही सस्टेन राहायला हरकत नाही. त्यात अजून एखाद दुसरी गोष्ट, जर रेट कट्स झाले, आत्ता काल परवा अमेरिकेचे जॉब्सचा डेटा आलेला आहे आणि तिकडे जॉब्सचा डेटा चांगला आलेला नाही, जेवढी बेरोजगारी वाढेल किंवा जेवढे कमी जॉब्स लागतील, बेरोजगारी नाही, जेवढे कमी जॉब्स लागलेत आता तिकडे, त्याच्यामुळे त्यांना इकॉनॉमी बूस्ट करायला किती नाही म्हटलं तरी रेट कट करायला लागतील असं वाटतंय. तिकडचे रेट कट झाले की आपल्यालाही रेट कट करायला इझी स्कोप मिळतो, रेट कट झाले की लोन स्वस्त होतात, ऑटो लोन स्वस्त झाले की परत मागणी वाढूच शकते. ठीक आहे, सो टॉप लाईन तर वाढेल. काही जणांचं असं मला म्हणजे मी इव्हन जे नेटवरती वाच वगैरे वाचत होते, काही जण म्हणत होते मार्जिन्स फॉल होतील का, म्हणजे नेट प्रॉफिट पर्सेंटेज किंवा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन्स हे कमी म्हणजे कमी होतील का? तर आयडियली नाही, मार्जिन्स तर कॉन्स्टंटच राहायला पाहिजेत. जेवढा रेट कट झाला तेवढाच जर पास ऑन केला तर मार्जिन्सवर इम्पॅक्ट नाही यायला पाहिजे, पण जेवढा रेट कट केला त्याच्यापेक्षा जास्ती जर पास ऑन झालं, जास्ती काय होईल? कॉम्पिटिशन. महिंद्रा अँड महिंद्रा म्हणते आम्ही एवढ्याने कमी करू, टाटा मोटर्स म्हणते अच्छा असं का, आम्ही तुमच्यापेक्षा जास्ती कमी करू.
असं जर काही व्हायला लागलं, प्राईस वॉर टाईप सिच्युएशन झाली, तर मग मार्जिन्सवर इम्पॅक्ट पडू शकतो. बट I don't think असं काहीतरी होऊ शकेल, राईट? ओव्हरऑल तर ही रॅली सस्टेन व्हायला हरकत नाही, पण एक कायम लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा रॅली फटकन होते, फास्ट रॅली होते, तेव्हा व्हॅल्युएशनसुद्धा वाढलेले असतात, तिथं प्रॉफिट बुकिंग व्हायची शक्यता असते. सो जेव्हा ऑलरेडी एवढी एक रॅली आलेली असते तेव्हा जरा सोच कर समज कर इन्व्हेस्ट कर या पॅटर्नमध्ये तुम्ही करायचं असतं. तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा असतो, थोडा अभ्यास करायचा असतो. जर तुम्हाला वाटत असेल की हे ऑलरेडी ओव्हर व्हॅल्यू झालेलं आहे तर थोडंसं शांतपणे विचार करून मगच तुम्ही तुमचं डिसिजन घ्यायला पाहिजे. I hope तुम्हाला हा शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ आवडलेला आहे, जेणेकरून आपण आज ऑटोजबद्दल जरा जास्ती डिस्कस केलं. तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकबद्दल माझ्याकडनं शिकून घ्यायचं असेल तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हे सगळं करायला लाजायचं नाहीच आहे, का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.